मुलांनो, काही प्रश्न तुम्हाला तुमच्या गर्लफ्रेंडला, तुमच्या क्रशला विचारायचे नाही आहेत. त्या डायरेक्ट गोष्टी कृतीत करायच्या आहेत. पण त्या गोष्टी कोणत्या? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच एक्सप्लेन करणार आहे. चला तर मग सुरू करूयात. हॅलो, हाय, कसे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला मी ऐकवते. अ, कसलीही स्क्रिप्ट नसते माझ्यासमोर, मला जे वाटतं ते मी तुम्हाला सांगते आणि नो मेकअप लुक सुद्धा. तशी मी आता छान दिसायला लागली. <laughs> गमतीचा भाग, पण येस, हा खूप नॅचरल चॅनल आहे आपला आणि मुद्द्याला अ, सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून टाका, नाहीतर गर्लफ्रेंड भेटणार नाही. ओके, केलंच सबस्क्राईब? गुड. चला तर मग पुढे जाऊयात. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येकच मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. सो सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कदाचित ही गोष्ट मी सांगितल्यानंतर काही जणांना असं हर्ट होऊ शकतं की अरे बापरे, असं कसं बोललीस ज्योती तू. <laughs> पण ही गोष्ट अगदीच खरी आहे. ती म्हणजे की मुलं विचारतात की तुला भूक लागली आहे का, तू जेवलीस का? नका विचारू हे सगळं. हां, हे विचारण्यापेक्षा काहीतरी ऑर्डर करा, खायला घाला आम्हाला. प्रत्येक गर्लफ्रेंडचं हेच असतं, मी खाईल भाई तू आण. हे विचारण्यापेक्षा तू आण, खाऊ घाल मला. <laughs> म्हणजे मी माझ्याच हाताने खाईन पण आण तू, हे विचारण्यापेक्षा. सो तुम्हालाही भूक लागली असेल, सो तिला विचारण्यापेक्षा स्वतःसाठी एखादी गोष्ट तुम्ही विकत घेत असताना तिच्यासाठी सुद्धा घ्या, खायला घ्या आणि खायला घालत राहा. मुली खातात, कमी खातील पण खातात. मुलींना सदैव भूक लागलेली असते, खादाड असतात मुली. आणि त्यातल्या त्यात जर का तुम्ही तिचे स्पेशल वन असाल, अ, तर ती नक्कीच खूप खादाडी होऊन जाते. पण येस, हा प्रश्न विचारण्यापेक्षा डायरेक्ट तिच्यासाठी काहीतरी ऑर्डर करा किंवा तिच्यासाठी घेऊन या, असं करा. आता इतकं छान बॉन्डिंग नाही आहे आणि नुकतंच, अ, गोष्टी सुरू झाल्यात, पुढे गेल्यात, मग अशा वेळी कसं, अशा वेळी ना तिला तुम्ही असा डायलॉग मारू शकता की अ, I think तू जेवली नसशील, सो तुझ्यासाठी काही ऑर्डर करू. <laughs> हे थोडंसं फ्लर्टिंग पण वाटतं, थोडंसं केअरिंगसुद्धा वाटतं, थोडंसं मजेशीरसुद्धा वाटतं. सो सगळ्याच वेने हे खूप छान आहे. सो अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमच्या स्टोरीमध्ये ही गोष्ट ॲड ऑन करू शकता. सो जेवलीस का हा प्रश्न प्लीज विचारणं बंद करा, because सगळ्याच मुली जेवतात आणि भुकावलेल्या तर कायमच असतात. म्हणजे आत्तासुद्धा तुम्ही मला जर का काहीतरी ऑर्डर करून दिलं मी खाऊन घेईन. सगळ्याच मुली अशा असतात. सो हा प्रश्न विचारणं बंद करा, या गोष्टी कृतीत करा. जसं मी सांगितलं, डायरेक्ट घेऊन या, तिलाही द्या किंवा ऑर्डर करा, that's it. Number two, <laughs> ही गोष्ट तुम्हाला बालिश वाटू शकते पण ही सुद्धा तितकीच खरी आहे. ती गोष्ट म्हणजेच की काही मुलं असं म्हणतात की किती लवकर झोपतेस तू, इतका वेळ कोण झोपतं, सारखीच तुला कशी झोप लागते, किती झोपतेस, किती झोपतेस, किती झोपतेस. सो हा प्रश्न विचारणं बंद करा. तुम्हाला समजायला हवं ती एक मुलगी आहे आणि मुलींना ब्युटी स्लीपची खूप गरज असते. <laughs> झोपेतून उठल्यानंतर त्या छान दिसायला लागतात. तशाही सगळ्याच मुली खूप सुंदर असतात, पण ब्युटी स्लीप हा शब्दच वापरला जातो. मराठीत काय म्हणतात? ब्युटी म्हणजे सुंदर, स्लीप म्हणजे झोप, सुंदर झोप. हा, सो हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे हा प्रश्न विचारणं बंद करा. तू किती झोपतेस? गरज असते ऑफकोर्स, सुंदर राहायचं असेल तर छान झोपेची गरज असते. आणि जेव्हा मुली खूप खुश असतात तुमच्यासोबत, त्या खूप खुश असतात, प्रेमात असतात आणि सगळं व्यवस्थित चालू असतं, तर छान झोप लागते, एक समाधानी झोप लागते. त्यामुळे हा प्रश्न विचारणं बंद करा. ज्या मुली खूप खुश असतात त्यांना छान झोप लागते. ज्या मुली मनाने खूप छान असतात त्यांनाही झोप लागते. पण ऑफकोर्स अगर आपने उसका दिल तोडा तो नींदे उड जाती है आणि मग तेव्हा नाही तिला झोप येत. सो ब्युटी स्लीपची गरज सगळ्याच मुलींना असते आणि पांडा आहे ना ती, सो झोपणारच. सो हा प्रश्न विचारणं बंद करा. पण त्या जागी तुम्ही थोडेसे फ्लर्टिंग वाले प्रश्न विचारू शकता की तुझ्या स्वप्नात मी आलेलो का, म्हणून तू इतका वेळ झोपली होतेस का, वगैरे वगैरे. काय मग त्या स्वप्नात आपलं लग्न झालं का, किंवा असं जे काही तुम्हाला वाटेल त्या पद्धतीचं काहीतरी तुम्ही छान फ्लर्टिंग वेने बोलू शकता. मजेशीर वाटेल, ते गंमत होईल आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईलही येईल. सो असं काहीसं विचारू शकता. पण किती झोपतेस तू, हे किती, हे विचारणं बंद करा. ओके, सगळ्याच मुलींना. आणि काही मुली, मला माझं म्हणणं काय आहे की सगळ्याच मुली खूप सुंदर असतात. सो आपण जज करू नये की ही सुंदर आहे ही नाही आहे. आणि तुमच्यासाठी तर तुमची जी मुलगी आहे ती या जगातली सगळ्यात सुंदर मुलगी असायलाच हवी. सो उगाचच लॉजिकल कारणं द्यायची नाहीत. प्रेमामध्ये जास्त लॉजिक काम करत नाही. सो जास्त लॉजिकल बनू नका. ओके, गर्लफ्रेंड सोबत असल्यानंतर इलॉजिकल होणं गरजेचंच असतं मुलांनो. नंबर थ्री, आता तुझ्यासाठी हे घेऊ का ते घेऊ का हे सगळं तिच्या समोरच तुम्हाला विचारायची गरज नाहीये. एखादी गोष्ट पाहिल्या क्षणी तुम्हाला जर का तिची आठवण येत असेल किंवा हे हिच्यावर सूट होईल असं वाटत असेल तर घेऊन टाका. हे मी तुझ्यासाठी घेऊ का म्हटल्यानंतर ऑफकोर्स कोण म्हणणार आहे हा हा घे म्हणून. असं फॉर्मॅलिटी म्हणून आम्हाला म्हणावं लागतं की नको नको, कशाला उगाचच खर्च, पण मनातून हवं असतं. पण एक सेल्फ रिस्पेक्ट किंवा बोलायची एक पद्धत किंवा आपण खूप हावरे वाटू नये त्यामुळे असं म्हणावं लागतं. सो मुलांनो, एखादी गोष्ट तुम्हाला आवडली तर प्लीज तिच्यासाठी ती घ्या, विकत घ्या, विचारत बसू नका. जास्तीत जास्त तुम्ही सपोज तिच्यासाठी मोजडी घेत असाल, शूज घेत असाल तर तुम्ही साईज वगैरे विचारू शकता. ओके, पण सगळ्याच गोष्टी विचारायची गरज नाहीये. तुझा रंग वगैरे हे ते ते तुम्हाला माहिती पाहिजे सगळ्या बेसिक डिटेल्स आपल्या गर्लफ्रेंडच्या, क्रशच्या, बायकोच्या बाबतीतल्या. सो ज्या गोष्टी आवडल्या डायरेक्ट घ्यायच्या तिला न सांगता. आणि जर का तिने किरकिर केली तर ते थोडंसं करावं लागतं. ॲक्टिंगसाठी मुली करतात की अरे बापरे इतका खर्च केलास तू माझ्यासाठी. पण येस, आणि आता जसं विषय निघालाय की खरेदीचा, गरजेचं नाहीये यामध्ये खूप एक्सपेन्सिव्हच तुम्ही घेतलं पाहिजे. ऑफकोर्स तुम्ही खूप रिच असाल, ओव्हर अल्ट्रा रिच असाल, तुम्ही घेऊ शकता. नॉर्मल असाल म्हणजे सपोज तुम्हाला रस्त्याने जाताना झुमके छान दिसले आणि तुम्ही तिला इमॅजिन करून घेतलं, तिला ते आवडणारच आहे. सो मुली बजेट बघत नाहीत, मुली तुमचे एफर्ट्स बघतात की किती छान यार, हा ट्रिपला गेलेला आणि तिथे माझ्यासाठी तिकडून त्याने ही गोष्ट आणली, हे किती छान आहे, हे कसलं भारी आहे. एक्झाम्पल देते, सपोज तुम्ही गेलात राजस्थानला फिरायला, तिकडून तुम्ही तिकडून तिकडचे झुमके आणलेत किंवा मोजडी आणलीत, तिला किती भारी वाटेल की हा ट्रिपला जाऊन सुद्धा त्याने माझ्यासाठी गिफ्ट आणलंय. सो या सगळ्या गोष्टी खूप स्पेशल असतात मुलींसाठी, त्यामुळे हे बोलू नका. म्हणजे तुम्ही ट्रिपवर गेलात की अगं मी ना आता मार्केटमध्ये आलोय, मग तुझ्यासाठी झुमका घेऊ का, घेऊ का, काय प्रश्न आहे, याच्यावर काय बोलणार मुली. सो त्यामुळे डायरेक्ट करायला शिका मुलांनो. <laughs> सो हा मुद्दा आहे, खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतरचा मुद्दा, फुलं. मुलींना आवडतं फुलं तुम्ही दिलेली, नेहमी लाल फुलं, ती गुलाबाची लाल फुलं देणं गरजेचं नाहीये. म्हणजे आजकाल तर ते थोडंसं ओव्हर रेटेड सुद्धा झालेलं आहे, पण वेगवेगळ्या कलर्सची जी फुलं आहेत, मग त्यामध्ये गुलाबच असेल असं नाही, वेगवेगळी फुलं सुद्धा मार्केटमध्ये इतकी छान आहेत, मलाही नावं माहिती नाहीये, पण ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. हा ना, त्याला एफर्ट्स घेणं म्हणतात की रेड रोज व्यतिरिक्त काहीतरी देणं, it means की तुम्ही एफर्ट्स घेताय <laughs> तिच्यासाठी. सो तुझ्यासाठी फुलं आणू का हा प्रश्न कोण विचारतं? हा, तुला चॉकलेट पाहिजे का, असले बेसिक प्रश्न प्लीज विचारू नका. डायरेक्ट गोष्टी कृतीमध्ये आणा. आणि बऱ्याच जणांना एक सवय आहे की तुला पिक करायला येऊ का, ये ना भाई ये ना, तू असं म्हटल्यावर आम्ही काय म्हणणार की नको नको तुला उगाचच त्रास, पण आम्हाला वाटत असतं की येस तू पिकअप अँड ड्रॉप सुद्धा करावंस. सो ॲज अ बॉयफ्रेंड तुमचं हे कर्तव्य आहे की तुम्ही तिला पिकअप अँड ड्रॉप करावं. आता तुमच्याकडे गाडी असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर हे सुद्धा कॅबचं ऑप्शन आहे, वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. सो मी तुला पिक करू का, ड्रॉप करू का, हे प्रश्न विचारणं प्लीज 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 बंद करा. ओके. <laughs> सो आणखी बरेच मुद्दे आहेत, पण मला असं वाटतंय की सध्यापुरतं इतकं बास आहे, है ना. सो आणखी सुद्धा गोष्टी मी तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवाय बिनधास्तपणे मला कमेंट्समध्ये सांगा की या या विषयावर व्हिडिओ हवाय. याचं नॉलेज येणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी स्पेशली मुलांसाठी खूप व्हिडिओज बनवते because मला असं वाटतं की मुलांना तुम्ही एक्सपर्ट व्हावं आणि तुमच्या आयुष्यात लवकरच कोणीतरी यावं आणि येईल सुद्धा. फक्त तुम्हाला काही बेसिक गोष्टींवर लक्ष द्यायचं आहे, याच्यासाठी काही असं मोठा अभ्यास करण्याची गरज नाही आहे. आत्ता मी जे काही मुद्दे सांगितले तुम तुमच्या लक्षात राहिलेत, ते तुम्ही कृतीत आणलेत, ती पोरगी खुश. जेव्हा एखादी मुलगी रिलेशनशिपमध्ये खुश असते ना, ते रिलेशनशिप खूप छान टिकतं. सो एफर्ट्स घ्यायचेत म्हणून घेऊ नका, मनापासून घ्या आणि हे प्रश्न विचारणं बंद करा. <laughs> ओके. पण मी तुम्हाला प्रश्न जो विचारते की तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे मला कमेंट्समध्ये न चुकता सांगा. बाकी खुश रहा, प्रेमात रहा, तुमच्याही माझ्याही. बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. I love you.
Bye bye. <chuckles>